न्यायमंत्रीचं खातं मिळालंय, पण या खात्यावर तुम्ही खुश आहात का? कारण मध्येच लाडकी बहीणचा निधी तिकडे वळवला जातो, Madhuri Misal तुमच्या राज्यमंत्री आहेत, त्या तुम्हाला न सांगता बैठका घेतात, विरोधकांचे सत-, सातत्यानं ज्याच्यावर राजीव सरांच्या प्रश्नांना तुम्ही उत्तरं दिलीत, तुम्हाला जे खातं मिळालं त्याच्यावर खुश आहात का काही वेगळं माग-, मागण्याची शक्यता आहे?
एक तुम्हाला सांगतो, या खात्यामध्ये काम करायला संधी आहे. ग्राउंड लेवलला जाणं ज्याला म्हणतो ना, तर ह्याच खात्याच्या मार्फत जाऊ शकतो. बाकीचे इतर खाते जर तुम्ही पाहिलं, ग्राउंड लेवलशी तुमचा संपर्क तुटलेला असतो. मग कोणतंही खातं घ्या, परंतु या खात्यामध्ये जे दलित पीडित जे वर्ग आहे त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळा आनंद असतो. ह्या खात्याचा वापर जो आहे ना त्या पद्धतीने केला गेला नाही. मी आता खात्याचा मंत्री झालो, पहिलं मी काय पाहिलं, हॉस्टेलला एक चक्कर मारली, व्हिजिट केली, आपण दाखवलेली, चेंजेस केलं त्याच्यात मी. आता तुम्ही हॉस्टेल तुम्ही तुम्ही जाऊन पहा आता तिथं काय चेंजेस झालेला आहे. आपण हिंदू मिलसाठी पाहिलं, मी नोएडाला जाऊन आलो, तिथं जाऊन आलो, रमाई माताला वरळीमध्ये त्यांचं ते जागा आहे, ती जागा मी डेव्हलप करतो. हिंदू मिल तर आहेच, ते तर आपण करतोय. रमाईचं.